नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्ती खऱ्या अर्थानं घराघरात पोहोचण्याचं काम, या खानदेशातली कुस्ती घराघरात पोहोचण्याचं काम करणारा युट्यूबर श्रीराम देशमुखचं आगमन झालं. त्याचं कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. घर बसल्या माता माऊल्या युट्यूबवर कुस्ती दाखवण्याचं काम श्रीराम देशमुख करत असतो. आज या मैदानासाठी हव्या झाला आहे. त्याचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन आहे. सांगल्यावरती चांगला विजय मिळवला. अरे युट्यूबर इकडे कॅमेरा सरसावला, मानाची कीर्तिमानी गेला. सर्व कुस्ती कमिटी बक्षीस वितरणाकडे कॉमेंट्रीचा एक दुसरा कॅमेरा त्याने सरसावलेला. खऱ्या अर्थानं लाईव्हच्या माध्यमातून घर बसल्या माता माऊल्या ही कुस्ती मैदान बघणार आहेत. अखंड महाराष्ट्रामध्ये दंगलचं कुस्ती मैदान लाईव्ह दिसणार.